श्री swami samarth, जयशंकर, रामकृष्ण हरी. मित्रांनो नमस्कार. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे ज्ञानेश्वर माऊलींच्या संदर्भातली अतिशय सुंदर अशी माहिती. सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज कोण किंवा सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज हे कुणाचे अवतार आहेत, हा आजचा आपला व्हिडिओचा विषय. सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज कोण हे जाणून घेण्यासाठी मी काय, कुणीही ते तत्व जाणून घेण्यास असमर्थ आहे यात शंका नाही. पण ज्ञानेश्वर महाराजांच्या संदर्भात समकालीन संतांनी किंवा आजपर्यंतच्या संतांनी काय लिहून ठेवलं आहे, काय वक्तव्य केलं आहे, काय सांगितलं आहे, याबद्दलची संत वाक्यांची माहिती, त्या संत अभंगांची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा आणि जर आवडला तर आपले चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज हे कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती आहेत. त्यांना ही पदवी आहे. मोक्ष मार्गाचे चक्रवर्ती सम्राट असं माऊलींबद्दल म्हटलं जातं. योग्यांची माऊली, सिद्धांची माऊली, सिद्धांची महायोग्यांची ही माऊली आळंदीत प्रगट झाली. 16व्या वर्षी भावार्थ दीपिकेचं म्हणजे गीतेचं ज्ञान सगळ्या जगाला देऊन 22व्या वर्षी आपल्या अवतार कार्याला समाप्ती करून ज्ञानोबा माऊली आपल्या समाधीमध्ये संजीवन स्थितीत अखंड आपल्यासाठी बसून राहिलेत. तर ज्ञानेश्वर माऊलींबद्दल संतांचं मत काय होतं? खरं पाहता ज्ञानेश्वर माऊलींनी स्वतःबद्दल किंवा स्वतःच्या अवताराबद्दल कुठेही लिहिलेलं नाहीये. ज्ञानेश्वर माऊलींनी सदैव जगाला मार्गदर्शन करणारं ज्ञानच प्रगट केलं होतं. पण ज्ञानेश्वर माऊलींसोबत राहिलेले अनेक संत, मग ते नामदेवराय असू द्यात, त्यानंतर चोखोबा असू द्यात किंवा नरहरी महाराज असू द्या, जनाबाई महाराज असू द्या, अलीकडे झालेले आळंदीचे नरसिंह सरस्वती स्वामी महाराज असू द्या, माधांचे गुलाबराव महाराज असू द्या किंवा गोंदवल्याचे ब्रह्मचैतन्य महाराज असू द्यात, या सगळ्यांनी माऊलींबद्दल धन्य उद्गारच काढले आहेत. तर माऊली हे महाविष्णू होते. आता खरं तर काही लोक यावर शंका उत्पन्न करतील, पण हे नक्की की माऊलींकडे येणाऱ्या बहुतेक मंडळींना माऊली हे काय तत्व आहेत किंवा माऊली हे कुणाचे अवतार होते याबद्दल माहिती नाही. खर तर आळंदीला माऊलींच्या दर्शनाला येणारे जे भक्त मंडळी आहेत त्यापैकी निम्म्याहून जास्त मंडळींना माऊलींच्या या तत्वाची साधी जाणीव सुद्धा नाही. आणि म्हणूनच आजचा व्हिडिओ आपण माऊलींच्या या तत्वाबद्दल संतांनी काय म्हटलं आहे त्याबद्दल घेतला आहे. त्याबद्दल माहितीसाठी आपण आज हा व्हिडिओ करतो आहोत.
ज्ञानेशो भगवान विष्णू असा एक श्लोक संप्रदायामध्ये माऊलींबद्दल सर्वश्रुत आहे. खरं तर हा मोठा श्लोक आहे ज्ञानेश्वर भगवान विष्णू, त्यानंतर यात निवृत्तीनाथांना भगवान शंकराचे अवतार सांगितला आहे. असा मोठा श्लोक आहे आणि तो श्लोक मी आपल्या कॅप्शनमध्ये जरूर देणार आहे. पण ज्ञानेश्वर भगवान विष्णू हा नुसतं श्लोक नाही, तर याबद्दल नामदेवरायांपासनं तर अगदी गुलाबराव महाराजांपर्यंत प्रत्येकाने याच्यावरती मोहर ठेवली आहे आपली. आता खरं पाहता हे सगळे महात्मे स्वतःही अधिकारी महासिद्ध होते, पण या सगळ्यांनी एकमुखानी ज्ञानेश्वर माऊलींच्या या दिव्य तत्वाबद्दल धन्यउद्गार, हर्षोद्गार आणि अतिशय सुंदर असे अभंग रचले आहेत. आता तुम्हाला ज्ञानेश्वर माऊलींबद्दल आळंदीच्या दत्त अवतारी श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे काय भाव होते हे सांगतो. एकदा आळंदीचे नरसिंह सरस्वती स्वामी महाराज हे चक्रांकितांच्या माडीवरती बसले होते, म्हणजे तिथे त्यांच्या घरात होते आणि इकडे माऊलींचा रथ निघाला होता. त्या काळात इंद्रायणी काठी आज जो आपण घाट बघतोय तो प्रशस्त घाट नव्हता, तिथे सर्वत्र वाळवंट होतं. तर माऊलींचा रथ हा नदीकाठी वाळवंटातनं चालला होता आणि काही केल्या तो रथ तिथे मातीमध्ये रुतून बसला, रेतीत रुतून बसला. आता काहीही केला, अनेक उपाय केले लोकांनी, ग्रामस्थांनी, वारकऱ्यांनी तो रथ बाहेर काढायला त्या वाळूतनं, त्या वाळवंटातनं, पण काहीही केल्या तो रथ त्या वाळवंटातनं, इंद्रायणीच्या पात्रातनं निघत नव्हता. सगळ्यांना प्रश्न पडला की असं का व्हावं. मग आता यातनं काहीतरी मार्ग निघावा म्हणून काही लोक पळत पळत चक्रांकितांच्या माडीवरती स्वामी महाराजांना शरण आले. स्वामी महाराजांना त्यांनी विनंती केली आणि वस्तुस्थिती सांगितली की काय घटना घडली आहे. जेव्हा स्वामींना कळलं की माऊलींचा रथ हा त्या वाळवंटात रुतून बसला आहे, तेव्हा स्वामी महाराज त्याच जशा अवस्थेत होते तशा अवस्थेत पळत निघाले आणि ते वाळवंटात पोहोचले. आणि तुम्हाला गंमत वाटेल, स्वामी महाराज स्वतः त्या रथावर चढले आणि तिथे बैलांच्या ठिकाणी त्यांची बैलांची जी दोरी असते ती हातात धरली आणि त्यांचं असं वाक्य आहे, स्वामी महाराज म्हटले की देवा, अर्जुनाचं सारथ्य करून तुम्ही थकले आहात बहुतेक, चला आता मी तुमचं सारथ्य करतो. आणि असं म्हटल्यानंतर स्वामी महाराजांनी बैलांना फक्त हाक दिली तर ते बैल आणि तो रथ बाहेर निघाला, त्या वाळवंटातनं बाहेर निघाला. आता स्वामींचं यामागचं वाक्य की देवा, अर्जुनाचं सारथ्य करून आपण थकले आहात, तर मी आता इथे सारथ्य करतो, तर यातच आपल्याला सगळा संकेत आला आहे की माऊली हे नेमके कोण होते. आता या संदर्भातला एक दुसरा महत्वाचा प्रसंग असा की आळंदीच्या नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी देह ठेवला, त्यानंतर त्यांचे एक भक्त होते, त्या भक्तांना तो स्वामी महाराजांचा विरह सहन होत नव्हता, तर ते एकांतवासात गेले. त्यांचं धोत्रे असं आडनाव होतं. तर ते 2-3 वर्ष एकांतवासात गेले आणि मग स्वामींच्या सगळ्या लीला ज्या त्यांनी बघितल्या होत्या, ज्या ऐकल्या होत्या, तर त्या सगळ्या लीलांच्या आधारे त्यांनी 52 अध्यायी गुरुचरित्रासारखं स्वामींचं एक विस्तृत असं चरित्र लिहिलं. खरं तर हे सगळं चरित्र लिहून झालं, त्यांनी ते अण्णासाहेब पटवर्धनांना, जे स्वामींचे उत्तराधिकारी होते, त्यांना दाखवलं. हे सगळं दाखवल्यानंतर अण्णासाहेबांनाही ते चरित्र आवडलं आणि मग लवकरच त्याचं प्रकाशन करावं असं त्या धोत्रे हे जे गृहस्थ होते त्यांच्या मनात होतं. त्यांनी तो घरी ग्रंथ आणला, ठेवला. पण तुम्हाला नवल वाटेल, त्याच्या काही दिवसांनंतर श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज त्या धोत्रे या गृहस्थांच्या, रंगनाथ धोत्रे या गृहस्थांच्या स्वप्नात गेले आणि त्याला दटावून सांगितलं की अरे, ज्ञानेशो भगवान विष्णू असताना तू माझं चरित्र का लिहिलं? त्यांचं चरित्र असताना माझ्या चरित्राची काय गरज? तर तू कितीही प्रयत्न केले तरी माझं चरित्र प्रकाशित करू शकणार नाही, असं स्वामींनी सांगितलं आणि तो स्वप्न दृष्टांत संपला. आपल्याला आश्चर्य वाटेल, त्याच्या काही दिवसांनंतर रंगनाथ धोत्रे यांच्या घराला आग लागली. त्या आगेमध्ये ते जे चरित्र होतं ते जळून खाक झालं आणि त्यानंतर बराच कालावधीनंतर म्हणजे अगदी 1980 पर्यंत स्वामींचं चरित्र लिहिताच कोणाला आलं नाही. म्हणजे कितीही प्रयत्न करून कुणीही स्वामींचं चरित्र लिहू शकलं नव्हतं. असं हे एकंदरीत सगळं तत्व होतं. म्हणून दत्त अवतारी श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी स्पष्ट रूपात सांगितलं होतं की ज्ञानेशो भगवान विष्णू. आता स्वामींसारखे दत्त अवतारी महापुरुष ज्यांनी आळंदीतल्या प्रत्येक माऊलींच्या देऊळवाड्यात आज अनेक ज्या गोष्टी आहेत, ज्या परंपरा आहेत, त्यांची जी मुहूर्तमेढ आहे ती नाथ महाराजांनंतर, हैबतराव बाबांनंतर 100 वर्ष 150 वर्ष आधी स्वामी महाराजांनी परत पुन्हा प्रस्थापित केली. अनेक आता तुम्ही कधी आळंदीचे स्वामी हे जर त्यांचं चरित्र वाचलं तर त्यांनी आळंदीत काय कार्य केलं हे तुम्हाला कळेलच. आता आपण वळूयात ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांकडे. आता गोंदवलेकर महाराजांनी त्यांच्या चरित्रात एका भक्ताला माऊलींबद्दल फार वैशिष्ट्यपूर्ण असा सुंदर मार्गदर्शन केलं होतं. एकदा महाराज हरद्याला मुक्कामी होते, तर एक साधू काशी यात्रेसाठी निघाला होता आणि तो मध्ये त्या मुक्कामी हरद्याला आला. जाताना तो महाराजांना भेटला आणि मग तिथून भेटून तो काशीला गेला आणि परत त्यांनी परत तो हरद्याला महाराजांना भेटला. मग महाराजांची ओळख असल्यामुळे ते बोलत बसले. तर मग तेव्हाच ज्ञानेश्वर माऊलींचा विषय निघाला. तर महाराज अगदी प्रसन्न चित्ताने असं म्हटले की जे परब्रह्म कुरुक्षेत्रावर अर्जुनाला गीता सांगत होतं, तेच परब्रह्म तत्व आपले कपडे बदलून ज्ञानेश्वर माऊलींच्या रूपात आळंदीमध्ये आलं. त्याच तत्वानी ज्ञानेश्वरीचं ज्ञान प्रगट केलं.
म्हणजे यातनच आपल्याला कळतं की ज्ञानेश्वर माउली हे प्रत्यक्ष परब्रह्म परमपुरुषोत्तम भगवान कृष्णाच होते आणि कृष्णाचे अवतारच होते. आणि संयोग बघा, या अवतारातही भगवंतांनी जो जन्म घेतला तो गोकुळाष्टमीला रोहिणी नक्षत्रावरती मध्यरात्रीलाच घेतलाय. हा पण एक साम्य धर्म त्यात आहे. गुलाबराव महाराज ज्यांना आपण ज्ञानेश कन्या असं म्हणून ओळखतो, ज्यांनी मधुराद्वैत संप्रदायाची स्थापना केली, त्यांचाही भाव असाच अनन्य निष्ठापूर्वक माऊलींच्या चरणी होता. आता त्यांचा जो अभंग आहे त्यांनी रचलेला, तो मी या आपल्या व्हिडिओच्या शेवटी देतो, आपण जरूर ऐका तो अभंग. त्यातनं आपल्याला त्यांचा माऊलींच्या चरणी असलेला जो परब्रह्म तत्वरूपी भाव होता तो तुम्हाला लगेच लक्षात येईल. आता नामदेव महाराजांचे आता खरं तर अनेक अभंग आहेत, अनेक अभंगातले काही चरण मी मुद्दाम डायरीमध्ये लिहून घेतले, कारण प्रत्येक अभंग व्हिडिओमध्ये सांगणं कठीण होतं. तर नामदेवरायांनी माऊलींबद्दल काय लिहिलं आहे? नामदेवराय, खरं तर नामदेवराय आणि ज्ञानेश्वर माऊली हे समकालीन होते. एवढंच नाही तर हे अतिशय जवळ यांचा संबंध होता. त्यांनी सोबत तीर्थयात्रा केली होती. पंढरीला गेल्यानंतर नामदेवरायांचा आणि माऊलींची भेट ही सर्वश्रुतच आहे. तर नामदेवरायांच्या गाथेमध्ये नामदेवरायांनीच असं लिहिलं आहे एका ठिकाणी, जिथे पांडुरंग आणि रुक्मिणी मातेचा संवाद दिलाय. तर रुक्मिणी माता भगवंतांना विचारतात की हे काय तत्व आहे, हे कुठले अवतार आहेत की त्यांच्यासाठी तुम्ही इतके कळवळले आहात, त्यांच्यासाठी तुम्ही इतकं तुमचं म्हणजे तुम्ही इतके भावनाप्रधान झाला आहात देवा, तर हे तत्व काय आहे, हे चार भावंड काय आहेत? त्यात एक फार सुंदर अशी एक काय म्हणतात त्या कडव्यामध्ये, त्या अभंगामध्ये एक सुंदर असं शब्द त्यात नामदेवरायांनी घातलाय. तो शब्द असा आहे की ज्ञानदेव ब्रह्म निघोट. इथे नामदेवरायांनी ज्ञानदेवांना ब्रह्म सांगितलंय आणि असं निश्चळ ब्रह्म सांगितलेलं आहे, पूर्ण परब्रह्म सांगितलंय. मग इथे आपल्या लक्षात येतं की नामदेवरायांनी जे माऊलींचं आदी, तीर्थावळी आणि समाधी ह्या ज्या तिन्ही प्रकरण, हे जे तिन्ही प्रकरण आहेत, खरं हे तुम्ही ऐकले नसाल तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो की ज्ञानेश्वर महाराजांचं जे चरित्र आहे तर ते चरित्र पहिले कोणी लिहिलं असेल तर ते नामदेवरायांनी लिहिलं आहे आणि त्याला आदी, तीर्थावळी आणि समाधी असं तीन प्रकरणात ते लिहिलेलं आहे. तर ह्या प्रकरणामध्ये हे माऊलींबद्दलचे उद्गार नामदेवरायांनी काढलेले आहेत की हे ज्ञानेश्वर महाराज हे पूर्ण परब्रह्म शुद्ध असं परब्रह्म तत्व आहे. हा एक महत्वाचा प्रसंग आहे, कारण नामदेवराय हे माऊलींच्या समकालीन होते.
पुढे जनाबाई महाराजांचा अभंग प्रत्येकाला माहिती आहे, म्हणजे प्रत्येकाला माहिती आहे. त्यात असं म्हणतात की महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, असं जनाबाई महाराज म्हणतात. आता जनाबाई महाराजांच्या अधिकाराबद्दल माझ्यासारख्या व्यक्तीने बोलण्याची काही गरज नाही. जनाबाई म्हणजे जिथे ज्यांच्यासोबत भगवंत लीला करायचे, ज्यांच्यासोबत दळण कांडायचे, ज्यांच्यासोबत झाडलोट करायचे, कचरा भरायचे, ज्यांच्या हाताने जेवायचे, अशा जनाबाई महाराजांनी काय म्हटलंय की महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. तर महाविष्णू जे परमविष्णू, जे परमतत्व कुरुक्षेत्रावर होतं, तेच महाविष्णू तत्व ज्ञानोबांच्या रूपात, ज्ञानेश्वर माऊलींच्या रूपात इथे अलंकापुरीमध्ये स्थिर आहे. हे जनाबाई महाराजांच्या अभंगातून आपल्याला कळतं. पुढे आपण वळूयात सेना महाराजांनी. आता सेना महाराजांनी दोन अभंग लिहिले आहेत, मी मुद्दाम इथे नोट डाऊन केले आहेत. तर सेना महाराज पण म्हणतात की विष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, हा जनाबाई महाराजांचा सारखाच एक अभंग आहे. पुढचे चरण वेगळे आहेत पण सुरुवात त्याची तशीच आहे की विष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. आणि पुढे एका अभंगात ते लिहितात की प्रत्यक्ष परब्रह्म येऊनी अवतरलासी. माऊलींबद्दल सेना महाराज काय म्हणतात की प्रत्यक्ष परब्रह्म येऊनी अवतरलासी. हेच जे म्हणजे गुलाबराव महाराजांनी, गोंदवलेकर महाराजांनी, नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी, नामदेवरायांनी, जनाबाई महाराजांनी जे म्हटलं त्याची पुनरावृत्ती इथे झालेली आहे की प्रत्यक्ष परब्रह्म हे माऊलींच्या रूपात अलंकापुरीमध्ये स्थिर झालंय. आता पुढे येतो चोखोबा. चोखोबा हे माऊलींच्या समकालीन, नामदेवरायांच्या शिष्य प्रभावळीतील म्हणजे माऊलींच्या शिष्य प्रभावळीतील एक, आणि माऊलींचा ज्यांच्याशी संबंध आला होता, प्रत्यक्ष संबंध आला होता अवतार काळात, असे चोखोबा ज्यांनी प्रत्यक्ष माऊलींना बघितलं होतं. चोखोबांनी पण माऊलींबद्दल अतिशय सुंदर असं लिहिलं आहे की महाविष्णूचा अवतार प्राणसखा ज्ञानेश्वर. पूर्ण. आणि हे सगळे अभंग अतिशय सुंदर आहेत. म्हणजे मी फक्त त्याचे काही कडवे घेतले कारण आपल्याला लिमिटेशन्स आहे टाइमची की आपण त्यामुळे मी यात फक्त पहिले कडवे घेतले आहेत. हवं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये सगळे अभंग सेपरेटली पोस्ट करतो. तर महाविष्णूचा अवतार प्राणसखा माझा ज्ञानेश्वर असं चोखोबा म्हणतात. तर चोखोबांनी माऊलींना प्राणसखा असं म्हटलंय आणि महाविष्णूचा अवतार आहे. परत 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 इथे एक ती पुनरावृत्ती होती की महाविष्णू आहेत ते, ते कोण तर महाविष्णूचा अवतार हे चोखोबा म्हणतात. आता एकनाथ महाराज माऊलींच्या समकालीन जरी नसले तरी एकनाथ महाराजांना माऊलींची सगुण भेट किंवा एकनाथ महाराजांना माऊलींच्या समाधीत उतरून माऊलींच्या तत्वाशी प्रत्यक्ष चर्चा करता आली. हे एकमात्र संत आहेत की जे माऊलींच्या समाधीत उतरून, सदेही उतरून, ते काही स्वप्नात गेले नाहीत, सदेही आळंदीत येऊन समाधी उघडून, समाधीचं विवर उघडून समाधीच्या विवरात गेले होते आणि माऊलींशी 3 दिवस 3 रात्र त्यांनी त्यांच्याशी संवाद साधला होता. तर इथे नाथ महाराज काय लिहितात, श्री विष्णूचा अवतार स्वामी माझा ज्ञानेश्वर. परत पुनरावृत्ती आहे. नाथ महाराज म्हणतात श्री विष्णूचा अवतार स्वामी माझा ज्ञानेश्वर. असं माऊलींचं परब्रह्म तत्व, विष्णू तत्व, महाविष्णू तत्व सगळ्या संतांनी अखंड एकमुखानी गायलं आहे. म्हणजे माऊलींचं परब्रह्म तत्व हे संतांना कळलं होतं, म्हणून संतांनी आपल्या अभंगातनं ते प्रगट केलं. माऊलींनी स्वतःविषयी, स्वतःच्या अनुभवाविषयी जरी माऊलींनी अनुभवामृतात किंवा Dnyaneshwari मध्ये किंवा आपल्या अभंगातनं काही ठिकाणी लिहिलं आहे, पण आम्ही तत्व काय आहोत, आम्ही निवृत्तीदादा, माऊली, सोपान काका, मुक्ताई महाराज, आम्ही तत्व आहोत काय, याचं प्रगटीकरण कुठेही माऊलींनी केलेलं नाही. तर माऊलींच्या समकालीन किंवा अलीकडे गुलाबराव महाराजांपर्यंत सगळ्या संतांनी महाविष्णूचा अवतार प्राणसखा ज्ञानेश्वर, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर भगवान विष्णू असे धन्योद्गारच काढलेत. तर प्रत्यक्ष परब्रह्म भगवान परमपुरुषोत्तम श्री कृष्णचंद्र महाप्रभू माऊलींच्याच रूपात परत अवतरले. त्यांनी जे गीता ज्ञान अर्जुनाला सांगितलं तेच गीतेचं ज्ञान भावार्थ दीपिकेतनं चराचरातील प्रत्येक जीवासाठी प्रगट करून ठेवलं. असे हे ज्ञानेश्वर माऊली. असे हे ज्ञानेश्वर माऊलींच्या अवताराचं रहस्य. या व्हिडिओची समाप्ती आपण गुलाबराव महाराजांच्या एका सुंदर अभंगाने करू, कारण हा अभंग मला वैशिष्ट्यपूर्ण वाटतो. यात माऊलींचं ब्रह्मतत्व त्यांनी अनेक रूपातनं प्रकट केलंय. गुलाबराव महाराज आपल्या अभंगात म्हणतात, हा गुलाबराव महाराजांनी रचलेला गाथा आहे आणि या गाथेत हा अभंग आलाय. गुलाबराव महाराज म्हणतात, वैष्णवाचा विष्णू शैवाचा शंकर, माझा ज्ञानेश्वर दयाघणू, सौरांचा गभस्ती वाघ्यांचा खंडोबा, माझा तो ज्ञानोबा दयाघणू, रामानुजा राम वल्लभांचा श्याम, माझा प्रियतम ज्ञानेश्वर, गुंडमानभावी आनंदाचा दत्त, माझा ज्ञाननाथ दयाघणू, ज्ञानेश्वर स्वामी माझा सर्वा ठाई, आता चित्ता नाही धाव पुढे. असं त्यांचं माऊलींच्या ठिकाणी अपार प्रेम होतं. ते त्यांना तात म्हणायचे. भविष्यात आपण गुलाबराव महाराजांचं चरित्र, त्यांचा माऊलींबद्दलचा भाव, माऊलींनी त्यांच्यावर कशी कृपा केली होती, हा जो सगळा घटनाक्रम आहे किंवा हे सगळं लीलाचरित्र आहे हे आपण वेगळं बघणार आहोत. तर आज इथेच थांबूयात. माऊलींच्या या तत्वाबद्दल आपल्याला थोडंसं शाब्दिक कल्पना आली असावी असं समजतो. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपले चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. असेच व्हिडिओ आपण भविष्यात बघणार आहोत. तुर्तास थांबतो. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार.